उपस्थित आहे, एकतेने प्रणाम करू। भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम, महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम, परमात्मा एक। सर्वांना नमस्कार। परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर महान त्यागी बाबा जुमदेवजी यांच्या आदेशाप्रमाणे मासिक नववे हवन कार्य बाबांचे सेवक सुनीलजी भोयर साहेब मुक्काम दिनशी या गावामध्ये पार पडले। यानिमित्त एका भगवंताच्या भगवत गुणाच्या चर्चा बैठक या ठिकाणी सुरू आहे। या बैठकीमध्ये सृष्टीचे व बुद्धीचे निर्माता भगवान बाबा हनुमानजी उपस्थित आहे। भगवंताला माझा प्रणाम। तसेच आम्हा सर्वांचे सद्गुरू मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी उपस्थित आहे। बाबांना माझा प्रणाम। बाबांच्या संघर्षमय जीवनात अहोरात्र साथ देणाऱ्या आम्हा सर्वांच्या लाडक्या आई मातोश्री आई वाराणसी जुमदेवजी ठुमरीकर आई उपस्थित आहे। आईंना माझा प्रणाम। त्याचबरोबर आजच्या या चर्चासत्राला लाभलेले अध्यक्ष महोदय परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत गट क्रमांक नऊचे मार्गदर्शक अनिलजी रारूकर साहेब यांना माझा नमस्कार। मंचकावर प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाअंतर्गत गट क्रमांक नऊ बिडगाव या परिसरातील मार्गदर्शक श्यामाजी पंचबुधे साहेब यांना माझा नमस्कार। संचालन करते सचिनदादा उरकुडे। मंचावर भरपूर सेवक आहे व सर्वांचे नाव मी घेऊ शकतो, पण वेळेअभावी मी घेणार नाही। व संपूर्ण सन्माननीय आदरणीय मंच उपस्थित झाले सर्व बाबांचे सेवक सेविका बालसेवक सर्वांना माझा नमस्कार। फिराचारी धाम शोधूनिया पाही, अशी कृपा सेवकांनो जगामध्ये नाही। या ठिकाणी बरेच अनुभव झाले, सर्वांनी आपली आपबीती सांगितली आणि घरमालकाचेही तसंच आहे। घरमालकाला आपल्याला साथ आपल्या परिवारानं दिली या मार्गात जुळण्याकरिता, कोणाला पत्नीने दिली, कोणाला वडिलांनी, कोणाला भाव भावांनी, पण हा जो परिवार आहे या परिवाराला साथ जर दिली तर त्यांची एक म्हातारी आई आहे। त्यांची इच्छा होती या ठिकाणी बोलण्याची, पण त्यांनी सांगितलं की कंबर दुखत आहे आणि मी घरामध्ये आराम करतो। तुम्ही त्या आजीला पाहाल तर तुम्हीही विचार कराल, त्या आजीने त्यागाचे कार्यसुद्धा केले। प्रत्येक दुखासुखामध्ये या परिवाराच्या म्हणजे सोबत राहिली आणि आजही परमेश्वराविषयी एवढी गोडी आहे त्यांना। हवन कार्य चालू असताना ती आजी त्या हवन कार्यात बसली होती। तर सगळ्यांना वाटते की आपले मुलं चांगल्या वळणाला लागावं, चांगलं काहीतरी करावं. आणि खरंच त्या आजीचा खूप खूप धन्यवाद मानतो, तिच्यामुळं आज हा परिवार सुखी समाधानी झाला. आपण कितीही कोणाला मार्गदर्शन केलं किंवा मार्गाशी जोडलं, आपण एक निमित्त मात्र आहोत. कारण की ज्याचे त्यालाच करणं पडते. ज्या परिवारात एकता आहे, ज्या कुटुंबात एकता आहे, ज्या परिवाराची एकजुटता आहे, तोच परिवार या मार्गामध्ये तरंगते. आणि आज आपल्याला हे दिसून पडलं की या दिनशी गावामध्ये सेवक कसा टणटणीत झाला आहे, हे त्यांच्या बोलण्याहून, त्यांच्या केलेल्या कार्याहून दिसून पडते. बरेच सेवक, मी असं नाही म्हणणार की सेवक या गावात बरेच त्यागी झाले, पण अनुभव सांगते, त्यांचे बोलणं सांगते, त्यांची वागणूक सांगते की कोण कितपत या मार्गाला मानते आणि बाबांनी दिलेल्या तत्वशब्द नियमानं चालते. आज प्रगतीवर प्रगती त्या परिवाराची झाली, ज्यांच्याकडं नववं हवन झालं, तर हे कोणामुळं? त्यांनी केलेल्या कर्मामुळं. तर मग आपल्याला या मार्गात काय करायचे आहे? आपल्याला आपण कोणाला पाहून या मार्गाशी नाही जुळलो आहोत, आपण जुळलो आपल्या परिवारात असलेल्या दुःखाला पाहून. म्हणून तो काय करते, तो काय करते हे गरजेचे नाही, मी का करतो, मला बाबांनी काय शिकवलं आहे की सट्टा, जुवा, दारू, लॅटरी, पटाची होळ, कोंबड्याची काती यापासून दूर राहायला शिकवलं आहे. आणि मी काय करतो, जर मी जुवा खेळणाऱ्या संगतीत असेल, व्यसनी लोकांच्या संगतीत असेल, किंवा पटाची होळ लावत असेल, सट्टा लावत असेल, किंवा दारूवाल्यासोबत बाहेर घुमा फिरायला जात असेल, तर मी या मार्गाचा सेवक नाही होऊ शकत. मला जर सेवक बनायचे आहे तर मला बाबांनी जी शिकवण दिली, तत्वशब्द नियम दिले, त्या वागणुकीत मला राहून बाबाचे कार्य करायचे आहे, तरच मी म्हणेन का मी या मार्गाचा सेवक आहो. हे चुकीचे आहे. दुसरं कोण म्हटलं पाहिजे की तो परमात्मा एक मार्गामध्ये गेलं आणि त्याचा परिवार सुखी झाला, कारण की तो दारू पिऊन पडून राहत होता, नालीत झोपत होता, जे मनात येत होतं, मुखात येत होतं, शिवागाळी करत होता. आज तो व्यक्ती या मार्गात जुळला म्हणून टणटणीत झाला, बाबाचा सेवक झाला. हे वाक्य दुसऱ्यानं म्हटलं पाहिजे. म्हणून पा मागं कोजागिरी झाली आणि या ठिकाणी मी मार्गदर्शक मंडळींना वेळ नाही देऊ शकलो, म्हणून मी एवढंच सांगतो, त्यांचं मार्गदर्शन आम्हाला खूप गरजेचं आहे, या गावात गरजेचं आहे. म्हणून एवढंच सांगतो की काही बाहेरचं करायचे नाही, मार्गात जे तत्वशब्द नियम बाबांनी शिकवण दिली, आईवडिलाचा मान सन्मान करणं, लहान बनून मोठ्यांना मान देणं, दुसऱ्याचं चांगलं सोचणं, हीच बाबाची शिकवण आहे. या शिकवणीवर तुम्ही चालण्याचा प्रयत्न करा, मीही करीन. एवढंच बोलतो, आपल्या शब्दाला विराम देतो. सर्वांना माझा नमस्कार.